चामोर्शी येथे सोमनपल्ली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानास्पद शब्द लिहिल्यामुळे जाहीर निषेध. दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चामोर्शी तालुक्यातील सोमनपल्ली बसस्थानक येथे काही जातीवादी लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची विटंबना केली व आंबेडकर मादरचोद असे वाईट लिखाण केल्यामुळे आंबेडकरी जनतेची मने दुखावली गेली आहेत. या घटनेचा जाहीर निषेध करत चामोर्शी येथे जाहीर निषेध रॅली काढण्यात आली. हे जे कोणी अपमानास्पद कृत्य केले आहे त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. याविषयी ही रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक चामोर्शी ते बस स्टॉप जवळील हत्तीगेट येथील बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला हार अर्पण करून पोलीस स्टेशन चामोर्शी येथे नेण्यात आले. यावेळी चामोर्शीचे पोलीस निरीक्षक कातबाने सरांनी हे जे कोणी जातीवादक कृत्य लिहिले असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल असे सांगितले. यावेळी डॉक्टर विशाल सहारे, सुमेध भाऊ तुरे, प्राध्यापक श्याम रामटेके सर, माणिकराव तुरे, प्रफुल्ल कोटांगले, संगम उंदीरवाडे, आकाश कराडे, बंडू साखरे, बंडू कुडवे, सोनी कोटांगले, राहुल साखरे, स्वप्नील पोरटे, वंदना साखरे, अमोल अंबादे, पंकज सोरते, सूरज सहारे, विनोद कोटांगले तसेच सर्व बौद्ध समाज व कार्यकर्ते उपस्थित होते.
समाजात तेढ निर्माण करणं आणि आपण त्याला या पद्धतीने प्रतिक्रिया दिली तर तेढ निर्माण होईल की शांततेत होईल?
आम्हाला फक्त एवढं पाहिजे की जो पण मिळणार त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी.
हो, करून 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 कधीपर्यंत जेलमध्ये टाकलं पाहिजे.
बाकी मला गोष्ट घडली नाही पाहिजे.
नाही नाही, हे बघा हे बघा मॅडम, आता कसं आहे, तुम्ही म्हणताय तसं एकदम एकदम होणार नाही, बरोबर ना?
हा, ते बरोबर आहे.
आपण शांततेने सगळं सगळं पाहिलं पाहिजे. गुन्हा नोंद करायची प्रक्रिया सुरू आहे. एक अं, काही वेळात तो गुन्हा पण अं, नोंद होईल. आम्हाला गुन्हा नोंद झाल्यानंतर कायदेशीर अधिकार प्राप्त होतात, त्या पद्धतीने आम्ही अं, त्या गुन्ह्याची तपास करून ना संबंधितांना हे करू. कुठं जाणार आहे तो जाऊन जाऊन जवळपासचाच असणार ना कुठेतरी गावातलाच, बरोबर ना? म्हणजे आपण असं कन्सिडर करू सध्या स्थितीला जो कोणी असेल ना, ज्या अर्थी आम्ही गुन्हा नोंद केलाय त्या अर्थी तपास व्यवस्थित
नवरगावचा कुठे गेला पकडला तर
पाठी पण होईल, संबंधितांना आपण
नवरगावचा पेंट माऱ्या कुठे गेला मग?
शांत राहा. चहा वगैरे आम्ही सांगितलं तुमच्यासाठी, घ्या थोडस, शांत राहा सगळे, ठीक आहे ना?
ठीक आहे, ठीक आहे.
तुमची इच्छा असेल तर आपण
चामोर्शीचा चामोर्शीचा इतिहास नाही तसा.
आम्हाला काय सर, फक्त आम्हाला काय फक्त जो त्याच्यावर चांगली कारवाई झाली पाहिजे.
शांत राहा.
चला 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 चला.
लाडेजी चला, ओके, जाऊ सगळ्यांनी, शांत राहा सगळ्यांनी, शांत राहा.
काहीच नाही होत.
काय होत नाही, चला.
चला भाषा.